मध्ये इतर कामकाज असतं, त्यावेळेस त्याची उत्तरं देण्याच्या करता त्या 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 डिपार्टमेंटचे अ, संबंधित मंत्री असण्याची गरज असते.
दादा, शपथविधी कधी होणार?
बहुतेक चौदा तारखेला होईल.
आणि जागा वाटप फिक्स झालं का? जागा फिक्स झालं का?
राजकीय भवितव्यात
खाते खाते वाटप फिक्स झालं का दादा?
कारण संवाद
आजचा दिवस साहेबांचा वाढदिवस आहे. बारा डिसेंबरला सगळेजण येऊन साहेबांना भेटत असतात, साहेबांचं दर्शन घेत असतात, शुभेच्छा देत असतात. त्याच हेतूने आम्ही सगळे
तलखी कुछ कम हो गई?
संजय राऊत पण म्हणाले की आहे ना, ज्यांनी टीका केली
घरातला
अमित बैठक झाली का सर?
अमित शहांना भेटला अमित शहांना भेटला?
अमित शहांना मी आता आता मी त्यांना भेटायला जाणार.
साहेब, पण आज संजय राऊत म्हणाले की ज्यांनी टीका केली
तलखी कुछ कम हुई?
नाही, माझं माझं काम आहे माझं.
पण ज्यांनी टीका केली ते ते आज भेटायला आले तर आम्ही शुभेच्छा देऊ.
पवार साहब से
कुटुंब एकत्र येतोय का?
राजकारणामध्ये हे टीका टिप्पणी काही वेगळे पण संबंध असतात ना, बरोबर? टीका सगळी असते. आमच्या इथं महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुसंस्कृत महाराष्ट्रमध्ये कसं राजकारण करायचं ते ठर- शिकवलेलं आहे. त्या पद्धतीनं आम्ही काम करण्याचा प्रयत्न
हिंदी में आज अमित शहांना भेटणार तुम्ही?